हुपरी येथे गोसावी समाजाचा आक्रोश मोर्चा, अत्याचाराविरोधात निवेदन सादर. हुपरी, पुण्यात घडलेल्या गोसावी समाजाच्या लहान मुलीवरच्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ हुपरी येथे गोसावी समाजाच्या वतीने आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळाला असून स्थानिक गोसावी समाजाने एकजुटीने या मोर्चात सहभाग घेतला. मोर्चाची सुरुवात हुपरीतील छत्रपती शिवाजी चौकातून झाली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चाला प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरही पुष्पहार अर्पण करण्यात आले. मोर्चाचा समारोप हुपरी पोलीस ठाण्यात झाला, जेथे समाजाच्या वतीने PI Chaukhande साहेबांकडे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी जयराज घाडगे, प्रदेशाध्यक्ष, अखिल भारतीय गोसावी समाज संघटना, आकाश घाडगे, सांगली अध्यक्ष, सोमनाथ मकवाना, सुळकूड, नितीन माळी, जयसिंगपूर, किशोर पडियार, यड्राव, हुपरीतील स्थानिक पदाधिकारी आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मोर्चात राजेंद्र पाटील, महेश कोरवी, सुहास माने, सूरज बेडगे यांच्यासह रेंदाळ व हुपरीतील समस्त गोसावी समाजाने सहभाग नोंदवला. निवेदनाद्वारे समाजाच्या भावना पोचवून पीडितांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. या मोर्चाने हुपरीतील नागरिकांमध्ये सामाजिक एकजूट आणि अन्यायाविरोधातील संघर्षाची भावना अधिक दृढ केली. रेंदाळ प्रतिनिधी संतोष शिंगे.
मध्ये राहतो, परस्त्रीला आपण मातेसमान मानतो, पण त्याच महाराष्ट्रामध्ये आज 8 ते 9 वर्षाच्या दोन मुली यांच्यावर राजगुरुनगर येथे परप्रांतीय येऊन त्यांच्यावर अत्याचार करून त्यांना भरलेल्या पाण्याच्या ड्रममध्ये बुडवून त्यांची हत्या करतो. आम्ही तोपर्यंत तिथं जात नाही तोपर्यंत तिथलं शासन काही करत नाही. गोसावी समाज मोर्चा करणार, आंदोलन करणार, रस्त्यावर उतरणार, तेव्हा त्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करणार. सरकार अजूनपर्यंत काय ॲक्शन.